नमस्कार, मी राहुल आवटे. आजचा विषय आहे परभणी लोकसभा निवडणूक. निवडणूक म्हटलं की विरोध आणि आपलं प्रदर्शन करणं हे ज्याचं त्याचं जे तो नेता करत असतो. पण अनेकांनी भारतीय जनता पक्षाच्या तिकिटासाठी उमेदवारी अर्ज केले होते, पण भारतीय जनता पार्टीने महादेवजी जानकर यांना उमेदवारी जाहीर केली. मग यांना उमेदवारी जाहीर केली, पण कुठंतरी एक नागरिक म्हणून खंत वाटते की माझ्या मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीचे अनेक नेते होते, मग या नेत्यांना डावलून जर बाहेरचा जर नेता आणून निवडून आणायचं झालं तर कितपत योग्य आहे? माणूस योग्य आहे, जानकर साहेब एकनिष्ठ आहेत, कर्तृत्व त्यांचं छान आहे, पण कुठंतरी असं वाटतंय की बाहेरचा उमेदवार आपल्या मतदारसंघाला देणं हे योग्य आहे का? कारण की भारतीय जनता पार्टीसाठी योग्य उमेदवार भरपूर होते, जे निवडून देखील आले असते, अशा पद्धतीने उमेदवार होते आणि इच्छुकही होते. पण भारतीय जनता पक्षाने यांचा विचार न करता एका बाहेरील मतदारसंघातील व्यक्तीला परभणी लोकसभेचं तिकीट दिलं. कुठंतरी या गोष्टीची खंत वाटत आहे, कारण मतदारसंघामध्ये बडे नेते असतानाही त्यांना डावलून एक बाहेरील व्यक्तिमत्व आणून उभं करण्यात आलं आहे. मग खरंच जनता याचा कौल देईल का? जे ग्राउंड लेवलला नेत्यांनी कामं केलेली आहेत, जनसामान्याच्या प्रश्नापर्यंत गेलेले आहेत, त्या नेत्यांना डावलून जर एखाद्या नवीन चेहऱ्याला जर उमेदवारी भेटत आहे तर मग खरंच पक्ष ताकदीनिशी जानकर साहेबांच्या पाठीशी उभा राहील का, हा प्रश्न सर्वात मोठा आहे. याने जानकर साहेब निवडून येतील ताकद लावल्याच्या नंतरनं, पण खरंच ताकद लागली जाईल का, हा सर्वात मोठा प्रश्न आहे. निश्चितच याचा फायदा संजय जाधव जे आत्ता रनिंग खासदार आहेत यांना होईल. मग कुठंतरी भारतीय जनता पक्षाला हार मानून तिथलची उमेदवारी इतरांना का नाही दिली असा पश्चाताप बी होऊ शकतो. तुमचं काय मत आहे ते नक्की कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.